मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करून झालेल्या पिकाच्या नुकसानीची भरपाई सरसकट मिळावी, तसेच पीक विमा तातडीने देऊन शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावं, या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज उपविभागीय अधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आलं.
2 महिन्यापासून मूर्तिजापूरमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस येत आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. नुकसान झाल्यानंतर लगेच आम्ही शिवसेनेच्या वतीने उपविभागीय अधिकारी साहेब यांना निवेदन दिलं की याचा तात्काळ या शेतकऱ्याच्या शेतीचा पंचनामा करा आणि तात्काळ यांच्या खात्यामध्ये पैसे टाका. यांनी यांचे महसूल अधिकारी महसूल अधिकारी पाठवले, पंचनामा केला, पण त्यांनी आतापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे टाकले नाही.
पंचनामा विषय नाही.
उलट या सरकारनं आतापर्यंत ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे होता, पण ओला दुष्काळ जाहीर तर केला नाही, पण यांनी बँकेच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्याला नोटिसा पाठवलेल्या वसुलीच्या आणि शेतकऱ्यावर दडपण आणत आहे. शेतकरी आता आत्महत्या करण्यासाठी जात आहे. त्यासाठी शिवसेना शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली आहे. शेतकऱ्याला आधार देत आहे, तुम्ही आत्महत्या करू नका. तुम्हाला ज्या काही या बँकेच्या अधिकाऱ्यांनी नोटिसा पाठवल्या त्या शिवसेनेच्या कार्यालयात जमा करा. शिवसेना हे शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे.